नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
बक्षीस घ्यायला स्टेजवर येतील. ज्याला कुणाला बक्षीस द्यायचं त्याने स्टेजवर जाहीर करा.
तिकडे जाईल, तिकडे बोलवाय ना पहिलवान, इथं यायचं माझ्याकडं.
वैयक्तिक पैलवान घेऊन कोणी घुसू नका.
कृपया मी काय बोलतो लक्षात घ्या. सर्वांनी तिकडे गर्दी का, मध्ये कोणी यायचं नाही कुस्त्या लावायला. बाहेर लावतील कुस्त्या, कुस्त्या बाहेर लावल्या जातील, इथं कोणी यायचं नाही. पैसे बरोबर द्या, कोणाजवळ पैसे देऊ नका.
भारती नगरचे पैलवान यांची कुस्ती विशाल कुंवर उर्फ बाळा कुंवर या लावतायत. त्यांना योग्य पैलवान जोड लागला तर ती कुस्ती होईल.
पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय. पहा, आपण पाहत आहोत ते कुस्त्यांची दंगल. वा, अतिशय या वर्षी देखील पैलवान आत्ताच आले, त्याच्यामुळे थोडं उशीर झाला, कारण लांबून येत असतात. चार वाजेपर्यंत कुस्त्या चालतील, नंतर दसराची काठी गावात फिरते, इकडे तिकडे फिरते.
संजू भाऊ, संजू भाऊ, आपल्या जवळची गर्दी मागे करा, मागे आणा, मागे आणा यांना, सगळे मागे आणा आखाड्याच्या बाहेर.
हे लक्षात घ्या. सर्वांना माझी विनंती.
पैलवानांनी गर्दी करू नये.
ही पाचशे एक रुपयाची कुस्ती बबलू दादा काकूरच्या कन्या लावले लावण्यात आली आहे. स्वर्गवासी
हा,
ते पोरं या इकडं.
पुढच्या कुस्त्या
स्वर्गवासी तुळशीराम दादा दैत्य यांच्या स्मरणार्थ ही पाचशे एक रुपयाची कुस्ती लावली.
पुढच्या कुस्त्या या भांड्यांवर होतील. पैलवानांनी लक्षात घ्यायचं.
बरं ऐका ना हो मंडळी, माईकवाले
जे रोख स्वरूपात कुस्त्या लावताय त्यांनी स्टेज जवळ यायचंय, म्हणजे पैलवान इकडे बाहेर निघतील. बाळा बाळा इकडे स्टेज जवळ या, तुम्ही स्टेज जवळ या, इकडे इकडे जितू भाऊ,
बघा, कुस्त्या इथं कोणी लावायच्या नाही आखाड्यात, त्या बाहेर लावायच्या, त्या तिकडे आखाड्यात, तिकडे या.
जितू भाऊ इकडे या, जितू भाऊ बाहेर निघा.
योगेश भाऊ, हो योगेश भाऊ, योगेश तुम्ही तुम्ही बरोबर बोलताय, पण आपसमध्ये कुस्त्या खेळतात, काही दोस्त आले तेच पकडून घेतात, तसं होऊ देऊ नका.
हे बा, नुरा कुस्ती लक्षात आली, संगनमताने ती बाद करण्यात येईल.
आता लोक नाही, त्याचा अपमान होईल लक्षात घ्या. खडा मारे ना,
आपले बल्हाणे विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन खंडेराव भटू सोनवणे यांच्यातर्फे अकराशे रुपयाची कुस्ती कुस्ती जाहीर झालेली आहे. योग्य पैलवानाला अकराशे रुपयावर कुस्ती लावली जाईल त्याची. पण पण आखाड्यात आखाड्यात गर्दी होणार नाही, लक्षात घ्या.
इथं कुस्त्या अजिबात लावायच्या नाही, इथं नाही लावलं तर कुस्त्या तिकडे लावा.
कुस्तीसाठी योग्य पैलवान निवडा.
उमाकांत बिरोशांना विनंती आहे साहेब, तुम्ही बरोबर आहे, पण यांना काय कुस्त्या तिकडे लावत जा, यांना
नुरा कुस्ती चालणार नाही, नुरा कुस्ती चालणार नाही. हो का? ठीक आहे.
कुस्त्या बाहेर लावल्या जातील बाहेर.
ज्याला कोणाला रोख स्वरूपात कुस्ती लावायचे त्यांनी स्टेजकडे पैसे आणून द्यायचे. इथून त्यांचं नाव जाहीर होईल आणि मग आखाड्यामध्ये कुस्ती लावली जाईल. परस्पर आखाड्यात कोणी जाणार नाही. आपले बल्लाण्याचे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन सुरेश अण्णा अहिरराव यांच्यातर्फे अकराशे रुपयाची कुस्ती जाहीर झालेली आहे.
चला चला, अकराशे रुपयाची कुस्ती. थांबा, बोलू नका. मी बोलत असताना माईक बंद ठेवा, मी बोलत असताना तुम्ही चालू ठेवा माईक. चला, अकराशे रुपयाची या पोराला. चला आपल्याला फिरायला अकराशे कोणा देणे का नाही, फिरायला या, फिरायला या.
अकराशे रुपयाची कुस्ती सुरेश अण्णांतर्फे जाहीर झालेली आहे.
पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय देखील राहील. पुणे, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, बीड, उस्मानाबाद या ठिकाणी कुस्त्या चालतात आणि ग्रामीण भागाला कुस्त्या चालू सुरू झालेल्या आहेत. हा सीझन आहे, पोळा गेला की सण गोळा होत असतो, लक्षात घ्या.
नितीन दादा एक मिनिट. सुरेश अण्णांची अकराशे रुपयाची कुस्ती जाहीर झालेली आहे. पैलवान आहेत गुलाब चौरे
जांग कुठे तरी जांग पैलवान जांग लावा चांगला नाही रे पोरं असे नाही पैलवान.
धनराज पैलवान
बघ तुझी परिस्थिती नाही काय, राग नको मानू मला, पोरासारखं आहे ती जांग छोटी काही बी करत जांग पाहिजे, जांग शिवाय कुस्ती करू द्यायची कोणाला. लंगोट आणि जांग पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जय तुळजापूर भवानी मातेच्या आशीर्वादाने, रामदास स्वामींच्या आशीर्वादाने जन्म हा मृत्यू आहे, जन्म हा मृत्यू आहे. फक्त त्याची कामाची पावती, हा माणूस कसा होता, काय होता हे लक्षात घ्या.
नितीन दादा एक मिनिट. विशाल भाऊ कुंवर यांच्यातर्फे पंधराशे रुपयाची कुस्ती जाहीर झालेली आहे.
ज्यांना देणगी द्यायची असेल त्यांनी तिकडे करायचं आणि चांगला पैलवान लावायचा आहे.
एका वेळेस फक्त दोन कुस्त्या चालू राहतील.
एक सूचना ऐकायची, एक मिनिट मला बोलू द्या योगेश भाऊ.
बोला बोला.
सूचना ऐका. आदिवासी उद्योजक श्री वंजी पवार यांच्याकडून पाच हजार रुपयाची कुस्ती लावण्यात येईल. मुक्काम सीतारामपूर शेवगे, शेवग्याचे आहेत. उद्योजक वंजी पवार यांच्याकडून रोख इनाम पाच हजार एकची कुस्ती लावल्या जाईल, हे लक्षात घ्या. थोडं थांबा जरा, आपण चांगला पैलवान निवडू. पिंपळचा एक पैलवान घेऊ, त्याच्यात चांगला तो कोल्हापूर येथे गेले त्या पैलवानांची कुस्ती आणि दुसऱ्याची लावू. अतिशय सुंदरची कुस्ती राहील. पण आम्हाला चितपट दाखवा कुस्ती, बरोबर मध्ये कुस्ती सोडली जाणार नाही याची नोंद घ्या. संभाजीराव ढोले आलेले आहेत. वा, कुस्ती झालेली आहे. अतिशय सुंदर कुस्ती देखील चितपट झालेली आहे. चारी कोणाची संभाजीराव ढोले यांचा बी सत्कार करण्यात येईल. संभाजीराव कौतिक ढोले. तुळशीरामजी दैते कैलासवासी यांच्या स्मरणार्थी आता कुस्ती झालेली होय. वंजी भाऊ, माझे मित्र वंजी भाऊ, मी होतो तुम्हाला दादा, बसा.
सुरेश
वंजी भाऊ हे पाच कुस्त्या लावणार आहेत, हजार हजार रुपयाच्या या. संभाजी भाऊ ढोले यांचा सत्कार योगेश भाऊ यांनी करावा. शाल आणि एक श्रीफळ पाडून द्यायचे. या उमा उमाची बिरारी हे करतात. फोटोग्राफर इकडे या भाऊ, इकडे घ्या. संभाजीराव ढोले आणि बटुआप्पा पवार, रोहिदास पैलवान हे देखील यांनी आता संभाजीराव ढोले सुद्धा चारिधाम फिरून आले.
पंचा पंच पंच मंडळीने कुस्तीकडे लक्ष ठेवा.
बाजूला
कुस्तीमध्ये काही चूक होणार नाही याची दक्षता घ्या. पंच
आपल्याला
परस्पर कोणी कुस्ती लावू नका स्टेज आणि त्या बक्षिसाची जबाबदारी मंडळ घेणार नाही हे लक्षात ठेवा. सुरेश अण्णांनी लावलेली कुस्ती याच्यात गुलाब चौरे विजयी झालेला आहे. अकराशे रुपयाची कुस्ती.
कृपया देण परस्पर कोणी देऊ नये. आता परस्पर कोणी देऊ नये, ज्यांना द्यायचे आहे तर ते योगेश भाऊ आणि यशवंत भाऊ बिरारीच आहे.
आवश्यक का
इकडे द्या. ए मोकळं करा, मोकळं करा इथं. चला इथं नाही, इथं कोणी थांबायचं नाही. चला
अक्षयवरचे पैलवान चौरे विजयी झालेले आहे.
पाच हजार रुपये,
सुरेश अण्णांतर्फे त्यांना बक्षीस दिलं जात आहे. तर पैलवानाचे खूप अभिनंदन.
पाच हजारची कुस्ती आपले
आणि सुरेश अण्णांतर्फे बक्षीस दिलं जात आहे. खूप खूप अभिनंदन.
पाच हजारची कुस्ती. हा जो पोरगा.
पाच हजारची कुस्ती याच्यावरती फिरतोय पाच हजार वरती.
मागच्या वर्षी पैलवान दरवर्षी येतात.
ज्याला ज्याला पकडायचं असेल पाच हजार वरती कुठला आहे?
हे कुस्त्यांची देण आहे, ती स्टेज कडे द्यायची आहे. परस्पर पैलवान मध्ये जाऊ नका,
मध्ये नाही यायचं, मध्ये नाही. चला चला मध्ये चला तिकडे चला, चला इकडे या.
पैलवान बाहेर.
मध्ये मी त्याला फिरायला ना, तुम्ही काय पळतस? मी त्याला जागावर नाही असतो तर जागावर पकडा त्याले, मजावर नाही यावं ना.
कुस्तीमध्ये लागणार नाही, कुस्ती इकडे लागेल बाहेर.
चला चला जा, चला तिकडे. मी त्या जागेवर येईल, इथं कोणी यायचं नाही. चला पाच हजारची कुस्ती तिथे जा, तिथे आणतो ना, फिरून फिरून तिथं आणतो मी, तरी आणणार.
पैलवानांनी गर्दी करू नका, भरपूर वेळ कुस्त्या चालणार आहेत.
कुस्ती तिकडे लावली जाईल. आमच्या हातात कोणाच्या हातात पैसे द्यायचे नाही, पैसे गाळ होतात. मागच्या वर्षी असंच झालेलं आहे, लक्षात घ्या. कुस्ती लागली जातील, पहिल्यांदा पैसे मिळत नाही एका वेळेला, असं झालेलं मागच्या वर्षी. एक हजारचा गाळ झाला होता, तो आम्ही खिशातनं भरून दिले पैसे.
आदिवासी उद्योजक शेवगे सीतारामपूरचे वंजी पवार त्यांच्यातर्फे अकराशे रुपयाची कुस्ती जाहीर झालेली आहे.
पण कुस्ती कशी लावायची, ती चांगली लावायची.
ते चांगला पैलवान त्यांनी इथून पाठवल्यानंतर नितीन दादांना भेटायचा, ते पैलवानांना मिरवतील आणि त्याला जोड तिथं लागेल.
मी तिकडे आणून देईन, इकडे पाठवायचं आणि तिकडे तुम्हीच लावा ती कुस्ती. जगदीश पैलवान जाधव याची पाच हजारची कुस्ती याच्यावरती लावलेली आहे. चांगला पैलवान लावा. सगळ्या दिवशी एकदम कुस्त्या लागतील का? हळूहळू लावसूत ना. इथला पैलवान येईल काम नाही. एकटा आहे का? एकटा बोलणार आम्ही, देणगी देणारा भाऊ साहेब सर्व का हो? थोडं थांबी जा भाऊ. मी सांगा ना, मी तुम्हाला सेवा बोली राहणार अशी समजा नाही. कुस्ती झालेली आहे, झालेली आहे. बोलता बोलता कुस्ती झाली. अतिशय मस्त महत्वाची कुस्ती. महाभारत आणि इतिहास आणि कलियुग आतापर्यंत कुस्त्या चालू आहेत. जे किती मोठे.